कुंभमेळ्यासाठी Nashik च्या tapovan आतील 1825 झाडांच्या कत्तलीवरून संघर्ष वाढत चाललाय. अशातच आता साधुग्रामच्या त्याच जागेत 220 कोटींचं एक्झिबिशन सेंटर उभारण्यासाठी महापालिकेनं निविदा जारी केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. आणि याच वृक्षतोडीच्या विरोधात अभिनेते sayajishinde यांनी आक्रमक भूमिका घेत सरकारला जगू देणार नाही असा इशारा सुद्धा दिलाय. बघूयात.
आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार.
आम्ही कुठेही झाडतोड करून त्या ठिकाणी कुठलेही इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करणार नाही.
Nashik च्या tapovan आतील झाडं वाचवण्यासाठी अभिनेते sayajishinde मैदानात उतरले. चिपको स्टाईल आंदोलन करत एकही झाड तोडू देणार नाही असा इशारा देत सरकार विरोधात शड्डू ठोकला. झाडं आमचे आईबाप असून त्यांच्यावर हल्ला केल्यास तुम्हाला जगू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली.
एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे, आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही.
आम्ही कुठेही झाडतोड करून त्या ठिकाणी कुठलेही इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करणार नाही. आणि यांच्यापेक्षा 15 पट जास्त झाडं, म्हणजे 1000 असेल तर 15,000 झाडं मी लावतोय, 10,000 झाडं मी लावतोय.
tapovan आतील 1800 झाडं कापण्यावरून सुरू झालेल्या लोकसंघर्षामध्ये sayajishinde आंदोलकांच्या समर्थनार्थ पुढे सरसावले. मात्र यावेळी त्यांनी साधू आले गेले काही फरक पडत नाही असं वक्तव्य केल्यानं साधू महंतांमध्ये नाराजी पसरली. वृक्षतोडीवरून सयाजी शिंदेंनी दिशाभूल करू नये असं आवाहन काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास पुजारी यांनी केलंय.
साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं आहे. झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, झाड जाणं हे तुकारामांचा अपमान आहे, झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातोय ना.
कुंभमेळा काय आहे त्याची त्यांना माहिती देखील नाही. या ठिकाणी sayajishinde येऊन 500 वडाची झाडं तोडतायत, 400 वडाची झाडं तोडतायत असे चुकीचे संदर्भ देऊन दिशाभूल करत असतील तर मला वाटतं की sayajishinde यांनी संपूर्ण माहिती घ्यावी आणि मग या आंदोलनाच्या संदर्भामध्ये त्यांची मतं व्यक्त करावी.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी tapovan आत साधू ग्रामाची उभारणी करण्यासाठी 1800 झाडांची कत्तल करण्यात येणार आहे. मात्र या जागेवर पीपीपी तत्वावर एक्झिबिशन सेंटर उभारण्याची 220 कोटींची निविदा महापालिकेनं जारी केल्यानं नवा वाद उभा राहिलाय. साधुग्रामच्या जागेवर पीपीपी तत्वावर एक्झिबिशन सेंटर उभारणार.
एक्झिबिशन सेंटरसह banquet hall, MICE hub, conference hall, restaurant उभारण्याचा घाट. एक्झिबिशन सेंटरसाठी 220 कोटींचं टेंडर काढलं असून 33 वर्षांसाठी जागा विकासकाला देणार. एक्झिबिशन सेंटरच्या उभारणीसाठी जागा मोकळी करून देण्यासाठीच वृक्षतोडीचा घाट.
एकही झाड इथं तोडता कामा नये. MEC इथं होऊ देणार नाहीत. आम्हाला कोणत्याच प्रकारची इथं हॉल नको. जे वृक्ष आहेत ते वृक्षच इथं दिसले पाहिजे, झाडच दिसले पाहिजे, यासाठीचा संघर्ष आमचा चालू राहील.
जे काही एक्झिबिशन हॉल जो काही आहे तर तो कदापिही न होता इथे जी काही वृक्षवल्ली आहे तर ही अबाधित राहिली पाहिजे, झाडं वाचली पाहिजे, tapovan वाचलं पाहिजे.
आणि आयुक्त फसवून आम्हाला नाशिककरांना वेड्यात काढताय, हे चालणार नाही. हे चुकीचं आणि चुकीचंच आहे, बेकायदेशीर आहे, निषेधार्ह आहे. आणि म्हणून या तपोवनातलं एकही झाड तुटलं जाणार नाही.
तपोवनातील 1200 एकर जागेवर साधुग्राम उभारण्याचा प्रस्ताव पुढे आलाय आणि याचसाठी 1825 झाडं तोडण्याचा प्रस्तावित आहे. मात्र PPP तत्वावर 220 कोटींच्या एक्झिबिशन सेंटर उभारणीसाठी निविदा जारी केल्यानं नवा वाद उभा ठाकलाय. तपोवनातील जागा मोकळी करून देण्यासाठीच वृक्षतोडीचा घाट घातलाय का आणि खरी तयारी साधुग्रामसाठी आहे की व्यावसायिक प्रकल्पासाठी, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. Kiran Tajne, Pudhari news, Nashik.